विद्यार्थी मित्रांनो, आपण नैसर्गिक साधन संपत्ती आणि पर्यावरण या लेक्चरमध्ये आज भारतामधील खनिज तेल ही नैसर्गिक साधन संपत्ती पाहणार आहोत किंवा आपण त्याची ओळख करून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भारताचा विचार केला तर भारतामध्ये जे काही खनिज तेलाचे उत्पादन होत असते, हे उत्पादन प्रामुख्यानं भारतामधील जे काही खनिज तेलाची मागणी या मागणीपेक्षा कमी होत असते. म्हणून भारताला खनिज तेलाच्या मागणीसाठी किंवा खनिज खनिज तेलासाठी इतर देशावरती अवलंबून राहावे लागते आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काय भारतामध्ये खनिज तेल आहे, हे खनिज तेल अत्यंत कमी प्रमाणामध्ये आपल्याला असल्याचे दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, जे काही खनिज तेल भारतामध्ये सापडते आहे किंवा जे काही खनिज तेलाचे साठे आहेत, ते खनिज तेलाचे साठे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या खनिज तेलाच्या से खनिज तेलाचे जे काही साठे आहेत ते साठे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत आणि त्याचे वेगवेगळे क्षेत्र आपल्याला पाहायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, भारतामधील खनिज तेल क्षेत्राचे किंवा भारतामधील जे काही खनिज तेल आहे या खनिज तेल क्षेत्राची प्रामुख्यानं चार भागामध्ये विभागणी केली जाते. त्याच्यामध्ये पहिला भाग आहे ईशान्य भारतातील तेल क्षेत्रे, दुसरा दुसरा भाग आहे गुजरातमधील तेल क्षेत्रे, तिसरं क्षेत्र आहे पश्चिम किनारा समुद्र क्षेत्र आणि चौथं पूर्व भारतातील तेल क्षेत्र. या चार विभागामध्ये तेल क्षेत्राची विभागणी केली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला ईशान्य भारतामधील तेल क्षेत्रे पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या खनिज तेल क्षेत्रामधील जो काही ईशान्य भाग आहे या ईशान्य भागामध्ये आसाम, अरुणाचल प्रदेश आणि त्रिपुरा या राज्यांचा समावेश होत असतो किंवा या ईशान्य भारतातील राज्यामध्ये खनिज तेल सापडते. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला आसाम या राज्याचा विचार करू.
विद्यार्थी मित्रांनो, आसाम राज्यामधील ब्रह्मपुत्रा नदीच्या खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये किंवा विपुल प्रमाणामध्ये खनिज तेलाचा साठा आहे. या आसाममधील खनिज तेलाच्या दृष्टीने दिग्बोई, नहरकटिया, मोरन, उगरीजंग, रुद्रसागर, लकवा, बादारपूर, पथेरिया व मासिमपूर या क्षेत्रां ही क्षेत्रे महत्त्वाची आहेत. तर याच्यामध्ये आपण सुरुवातीला दिग्बोई हे क्षेत्र पाहूयात. आसाममधील दिग्बोई हे खनिज तेल क्षेत्र दिब्रुगड जिल्ह्यात आहे. दिग्बोई हे भारतातील सर्वात जुने तेल क्षेत्र आहे. भारतातील सर्वात मोठे ही तेल क्षेत्र आहे. याचे क्षेत्र तेरा चौरस किलोमीटर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अठराशे एकोणनव्वदमध्ये दिग्बोई या तेल क्षेत्राचा शोध लागलेला आहे आणि एकोणीसशे एकवीसपासून आसाम ऑइल कंपनीने खनिज तेलाचे उत्पादन या ठिकाणी सुरू केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिग्बोई या ठिकाणी तेलाच्या ऐंशी विहिरी आहेत आणि या ठिकाणी चारशे ते दोन हजार मीटर खोलीपर्यंत खनिज तेल सापडते. दिग्बोई, हंसपंग, बप्पापंग, हसाब येथील इतर प्रमुख तेल क्षेत्रे आहेत आणि या ठिकाणी उत्पादित होणारे तेल हे नूनमणी, गोहन्नी, बरवानी या ठिकाणी ते तेल शुद्धीकरणासाठी पाठवले जाते. आसाममधील पुढचं क्षेत्र आहे नहरकटिया. विद्यार्थी मित्रांनो, आसाममधील नहरकटिया तेल क्षेत्राचा शोध एकोणीसशे त्रेपन्नमध्ये लागला आणि हे नहरकटिया तेल क्षेत्र दिग्बोईच्या नैऋत्येस किंवा नैऋत्येस बत्तीस किलोमीटर अंतरावर असल्याचे आपल्याला दिसून येते किंवा आहे. आणि नहरकटिया हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे महत्त्वाचे तेल क्षेत्र असल्याचे आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चार हजार ते पाच हजार मीटर खोलीपर्यंत आपल्याला तेल सापडते.
नहरकटिया या तेल क्षेत्रामध्ये एकूण पंच्याऐंशी विहिरी या तेलाच्या असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी उत्पादित होणारे जे काही कच्चे तेल आहे, हे कच्चे तेल नूनमती, खरवानी या ठिकाणी असणारे जे काही तेल शुद्धीकरण केंद्र आहेत या केंद्रामध्ये पाठवले जाते. त्यांना त्यानंतर आसाममध्ये तिस तिसरं क्षेत्र आहे, तीन नंबरचं क्षेत्र आहे मोरन हुगीरजंग. विद्यार्थी मित्रांनो, याही तेल क्षेत्राचा शोध एकोणीसशे त्रेपन्नमध्ये लागला. हेही तेल क्षेत्र नहरकटियाच्या नैऋत्येस चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. विद्यार्थी मित्रांनो, मोरन हुजिरंग हुगीरजंग या ठिकाणीही तेलाच्या एकोणतीस विहिरी आहेत आणि या ठिकाणी उत्पादित होणारे कच्चे तेल बरवानी येथील तेल शुद्धीकरण केंद्रामध्ये शुद्धीकरणास पाठवले जात असते. त्यानंतर आसाममधील चौथं क्षेत्र आहे की रुद्रसागर लकवा. विद्यार्थी मित्रा मित्रांनो, मोरेन तेल क्षेत्राच्याच नैऋत्येस शिवसागर जिल्ह्यामध्ये रुद्रसागर लकवा हे तेल क्षेत्र आहे. या क्षेत्रामधील जो काही तेलाचा साठा आहे, या तेलाच्या साठ्याचा शोध एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे पासष्टमध्ये लागलेला आहे. त्याच्यानंतर ना पाचवं क्षेत्र आहे की आसाममधील बदारपूर, पत्यारिया आणि मासिमपूर. विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही तिन्ही तेल क्षेत्र आहेत आसाममधील, ही तिन्ही तेल क्षेत्रे सुरमा नदी खो नदी खोऱ्यात आहेत आणि या ठिकाणी तेलाच्या साठ विहिरी असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. या तिन्हीपैकी बदारपूर हे एक महत्त्वाचे तेल क्षेत्र आहे आणि पात्यारिया व मसीमपूर हे एक लहान लहान क्षेत्र आहेत, तेल लहान लहान तेल क्षेत्र आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे काही तेल आहे, खनिज तेल आहे, या खनिज तेलाचे उत्खनन एकोणीसशे सतरामध्ये करण्यास सुरुवात झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते किंवा दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, ईशान्य भारतामधील तेल क्षेत्रामध्ये दुसरे क्षेत्र आहे अरुणाचल प्रदेश किंवा दुसरं राज्य आहे अरु अरुणाचल प्रदेश. विद्यार्थी मित्रांनो, अरुणाचल प्रदेश या राज्यामधील मानाबूस, खरस संघ आणि चार्ली किंवा चर्ली या क्षेत्रामध्ये प्रामुख्यानं खनिज तेलाचे साठे आपल्याला असल्याचे पाहायला मिळते. त्यानंतर न ईशान्य भारतातीलच तिस तिसरे तेल क्षेत्र आहे त्रिपुरा.
विद्यार्थी मित्रांनो, त्रिपुरामध्ये मामुनभांग, सुभांग, मानू या ठिकाणी खनिज तेलाचे साठे आहेत किंवा या ठिकाणी खनिज तेल क्षेत्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा विभाग पाहूत गुजरातमधील तेल क्षेत्र. विद्यार्थी मित्रांनो, गुजरात या राज्याला तेलाच्या बाबतीमध्ये भारताच्या दृष्टीने महत्त्वाचे स्थान असल्याचे आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, गुजरात या राज्याच्या पंधरा हजार तीनशे साठ चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये आपल्याला तेल सापडते आणि तेल खनिज तेलाच्या दृष्टीने या गुजरातचा जो काही समुद्र किनाऱ्याचा भाग आहे हा भाग विशेष महत्त्वाचा मानला जातो. गुजरातमधील तेल क्षेत्रामध्ये अंकलेश्वर, लुनेज, कालोल ही जी काही क्षेत्रे आहेत खनिज तेलाच्या बाबतीमध्ये असणारी क्षेत्र ही महत्त्वपूर्ण आहेत. गुजरातमधील पहिलं क्षेत्र पाहू आपण अंकलेश्वर. विद्यार्थी मित्रांनो, गुजरातमधील अंकलेश्वर या तेल क्षेत्राचा शोध एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये लागलेला आहे. अंकलेश्वर हे तेल क्षेत्र बडोच जिल्ह्यामधील नर्मदेच्या दक्षिण काठावर बडोच शहरा शहराजवळ आहे. या क्षेत्रामध्ये वीस किलोमीटर लांब आणि चाळीस किलोमीटर रुंद खनिज तेलाचा मोठा साठा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंकलेश्वर या ठिकाणी तेलाच्या एकशे सत्तर विहिरी आहेत. या ठिकाणी एक हजार ते बाराशे किलोमीटरपर्यंत किलोमीटर खोलीपर्यंत खनिज तेल सापडते. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी असणाऱ्या ज्या काही विहिरी आहेत या विहिरीमधून प्र प्रतिवर्ष सुमारे तीस लाख मेट्रिक टन खनिज तेलांचे उत्पादन केले जाते किंवा होत असते. विद्यार्थी मित्रांनो, गुजरातमधील पुढचं क्षेत्र आहे लुनेज. लुनेज या तेल क्षेत्राचा शोध एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये लागलेला आहे. लुनेज हे तेल क्षेत्र किंवा खनिज तेल क्षेत्र अहमदजवळ अहमदाबादजवळ आहे आणि या ठिकाणी जे काही तेल सापडते या ते हे तेल सतराशे मीटर खोलीपर्यंत सापडते.
त्याच्यानंतर तिसरं गुजरातमधील क्षेत्र आहे कालोल. विद्यार्थी मित्रांनो, कालोल हेही खनिज तेल क्षेत्र अहमदाबादजवळच आहे आणि या ठिकाणी असणाऱ्या तेलाचे जे काही उत्खनन आहे या उत्खननाला एकोणीसशे एको एकसष्टपासून सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, कालोल या ठिकाणी जे काही तेल सापडते ते तेल चौदाशे मीटर खोलीपर्यंत सापडत असते किंवा सापडते आहे. त्याच्यानंतर खनिज तेलाच्या विभागामधील तिसरा भाग पाहू की पश्चिम किनारा समुद्र क्षेत्र. विद्या विद्यार्थी मित्रांनो, भारताचा ज्या जो काही पश्चिम किनाऱ्याजवळ जो काही अरबी समुद्र आहे या अरबी समुद्रामधील ही तेल क्षेत्र आहेत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरती जो काही अरबी समुद्र आहे या अरबी समुद्रामध्ये ही तेल क्षेत्र आहेत. याच्यामध्ये बॉम्बे हाय, बासेन, अलियाबेन ही प्रमुख तीन क्षेत्रे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामधील पहिलं खनिज तेल क्षेत्र पाहू पश्चिम किनाऱ्यावरचं बॉम्बे हाय. विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हाय हे भारतातील एक सर्वात मोठे तेल क्षेत्र आहे आणि याचा शोध फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये लागला आणि त्या ठिकाणी खनिज तेलाच्या उत्खननास किंवा उत्पादनास एकोणीसशे शहात्तरपासून सुरुवात झाली. विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हाय हे क्षेत्र मुंबईच्या पश्चिमेस एकशे शहात्तर किलोमीटर अंतरावरती आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे खनिज तेल सापडते ते चौदाशे मीटर खोलीपर्यंत सापडते आणि या ठिकाणी असणारा जो काही खनिज तेलाचा साठा आहे हा पंचवीसशे चौरस किलोमीटर एवढा आहे. बॉम्बे हाय या ठिकाणी खनिज तेलाच्या सहा विहिरी आहेत. या ठिकाणी जे काही तेलाचे उत्खनन केले जाते ते उत्खनन सागर सम्राट या तरंगत्या मशिनरीच्या साह्यानं किंवा मशीनच्या साह्यानं केले जाते. विद्यार्थी मित्रांनो, पश्चिम किनाऱ्यावरील दुसरं तेल क्षेत्र खनिज तेल क्षेत्र आहे बासेन. विद्यार्थी मित्रांनो, बासेन या खनिज ते तेल क्षेत्राचा जो काही साठा आहे या साठ्याचा शोध अलीकडच्या कालावधीमध्ये लागलेला आहे. या ठिकाणीही विद्यार्थी मित्रांनो एकोणीस मीटर खोलीपर्यंत एकोणीसशे मीटर खोलीपर्यंत तेल सापडत असते किंवा सापडते आहे. मात्र याचे जे काही क्षेत्र आहे हे क्षेत्र कमी आहे, परंतु या ठिकाणी जे काही खनिज तेल सापडणार आहे किंवा जे काही खनिज तेल आहे हे खनिज तेल बॉम्बे हायपेक्षा किंवा खनिज तेलाचा साठा बॉम्बे हायपेक्षा अधिक असावा असा भूगर्भशास्त्रज्ञांचा अंदाज आहे.
पश्चिम किनाऱ्यावरील तिसरं क्षेत्र आहे ऑलियाबेन. विद्यार्थी मित्रांनो, ऑलियाबेन हे एक छोटेसे बेट आहे आणि ते प्रामुख्याने खं खंबाचे जे आखात आहे त्या आखा आखातामध्ये भावनानगरपासून पंचेचाळीस किलोमीटरवर आहे. येथेही तेलाचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या ठिकाणी लवकरच उत्खननास सुरुवात होणार आहे किंवा होईल. यानंतरनं भारतातील खनिज तेलाचं चौथं क्षेत्र आहे पूर्व भारतातील तेल क्षेत्र. विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या पूर्व किनाऱ्यालगतचा जो काय प्रदेश आहे या प्रदेशामध्ये गोदावरी असेल, कृष्णा असेल, कावेरी असेल, या जो काही नद्या आहेत म्हणजे गोदावरी, कृष्णा, कावेरी या ज्या तीन नद्या आहेत या तीन नद्यांचा जो काही त्रिभुज प्रदेश आहे या त्रिभुज प्रदेशामध्येही तेलाचे साठे आढळून आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कावेरी नदीच्या मुखाखालील बाजूस नारिमनाम आणि कोइरल या ठिकाणी तेलसाठे आहेत आणि त्याच्या उत्खननाला प्रामुख्यानं सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर भारतामध्ये इतर क्षेत्रामध्येही तेल साठे आहेत. याच्यामध्ये पश्चिम बंगाल असेल, राज राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, जम्मू काश्मीर असेल, याही ठिकाणी तेलाचे साठे असण्याची शक्यता भूगर्भ शास्त्रज्ञांनी व्यक्त केलेली आहे. मग अशा तेल क्षेत्राचा आपण व्यापार जर पाहिला तर भारतातील खनिज तेलाचे उत्पादन हे कमी असल्याने भारताला खनिज तेलाची मागणी भागवण्यासाठी प्रामुख्यानं तेल आयात करावे लागते. भारत खनिज तेलाचे उत्पादन करत असला तरी प्रामुख्यानं तो निर्यात करू शकत नाही, कारण भारतामध्ये असणारी खनिज तेलाची मागणी अधिक आहे आणि त्याचा भारतामध्ये असणारं उत्पादन कमी आहे. म्हणून भारत आंतरराष्ट्रीय पातळीवरून किंवा आंतरराष्ट्रीय बाजारामधून खनिज तेलाची आयात करत असतो. याच्यामध्ये भारत मुख्यत्वे करून Saudi Arabia, Iran, Nigeria, Iraq, Kuwait, संयुक्त अरब अमिराती, मलेशिया, येमेन या प्रमुख आठ देशांकडून खनिज तेलाची काय करत असतो, आयात करत असतो. आणि जगामध्ये भारत हा एक खनिज तेलाची आयात करणारा प्रमुख देश म्हणून ओळखला जातो. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये किंवा भारतामध्ये अशा खनिज तेलामध्ये तेला तेलाच्या उत्पादनामध्ये काही समस्या आपल्याला आढळून येत असतात. याच्यामध्ये भारतातील बहुतेक जे काही तेल क्षेत्रे आहेत ती तेल क्षेत्रे किंवा त्या तेल क्षेत्रामध्ये जे काही खनिज तेल सापडते ते जास्त खोलीवरती सापडते. त्याचबरोबर भारतामध्ये खनिज तेल उत्पादनाचा जो काही खर्च आहे हा खर्च जास्त आहे. खनिज तेलाच्या उत्पादनामध्ये आधुनिक तं आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव आढळत आढळतो आहे. उत्पादित होणारे खनिज तेल कमी दर्जाचे आहे आणि देशामधील जे काही खनिज तेलाचे उत्पादन आहे हे उत्पादन प्रामुख्यानं गरजेपेक्षा कमी आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे देशातील जे काही तेल क्षेत्र आहेत ही तेल क्षेत्रे औद्योगिक क्षेत्रापासून दूर असल्याचे आपल्याला पाहावयास मिळते आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये जे काही खनिज तेल आहे या खनिज तेलाचा आपण भारताच्या भवितव्यासाठी किंवा खनिज तेलाचे जे काही भवितव्य आहे ते भवितव्य पाहूयात भारतासाठीचे. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये जे काही खनिज तेलाचे साठे आहेत ते उपलब्ध असणारे साठे फारच मर्यादित स्वरूपाचे आहेत किंवा कमी आहेत. परंतु नव्याने सापडलेल्या खनिज तेलसाठ्यांचा विकास जर झाला तर भारतामध्ये खनिज तेलाची जी काही गरज आहे ती गरज काही प्रमाणामध्ये भागू शकेल. जे विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या दृष्टीनं जे काय आवश्यक असणारं किंवा गरजेचं असणारं जे काही खनिज तेल आहे हे खनिज तेल वाढवण्यासाठी भारतानं याचं उत्पादन वाढवण्यासाठी त्याचा विकास करण्यासाठी भारतानं प्रयत्न केले पाहिजेत. धन्यवाद.